तुम्ही आज उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम तुम्ही आपल्या सगळ्यांचे धन्यवाद करेल. त्यानंतर आज बहुजन समाज पक्षाच्या वतीनं 24 कल्याण या लोकसभेसाठी बहनकुमारी मायावतीजी यांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि आज मी या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की येणाऱ्या कल्याण लोकसभा निवडणुकीकरिता बहुजन समाज पक्ष हा मोठ्या ताकदीने या ठिकाणी उभारणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, या ठिकाणी आजपर्यंत कल्याण लोकसभेचा जो विकास झाला नाही त्या विकासाला घेऊन, शिक्षणाच्या मुद्द्याला घेऊन आणि जो आरोग्याचा मुद्दा आहे महत्त्वाचा, या ठिकाणी जे जे KM नायरसारखं मोठं हॉस्पिटल असलं पाहिजे ही आमची नेहमी मंशा असलेली आहे. त्यामुळं आम्ही त्यासाठी मोठ्या आणि कसोशीने प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरं महत्त्वाचं असं की बहुजन समाज पक्ष जो आहे हा पक्ष या ठिकाणी काँग्रेस आणि BJP दोन्ही अलायन्सेसच्या विरोधात, देशाचा राष्ट्रीय पक्ष असल्याकारणाने दोन्ही अलायन्सेसच्या विरोधात आम्ही ही लढाई या ठिकाणी लढणार आहोत.
इथे नवीन मतदार 22,000 नवीन मतदार आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? 22,000 नवीन मतदार आहेत जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत.
जे 22,000 नवीन मतदार आहेत त्याच्यामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे. मी त्यांना एकच अपील करेल की भारतामध्ये हा सगळ्यात मोठा हा उत्साह आहे लोकशाहीचा, त्यांनी घराच्या बाहेर पडावं आणि भरभरून मतदान करावं. आणि कल्याणकरांना त्यामध्ये प्रामुख्याने मी सांगेल की कल्याणच्या लोकांसाठी 10 वर्षापूर्वी मी फार मोठी सौगात या ठिकाणी घेऊन आलो होतो. मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र, मुंबईचं कॅम्पस जे आहे शिक्षणाच्या क्षेत्रातलं, ते या ठिकाणी मी कल्याणच्या सर्व मतदारां लोकांसाठी आणलं होतं. तर नवीन मतदारांना एवढंच सांगेल की आपण बाहेर पडा आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण मतदान करा आणि काँग्रेस आणि BJPनी देशाला ज्या पद्धतीने मूर्ख बनवलेलं आहे, बहुजन समाज पक्षाला आपला पर्याय म्हणून निवडा. धन्यवाद.
कॅन्डिडेटचा घेणं.